हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 20 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच भारी ट्विस्ट आलाय जो तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. आजच्या एपिसोडमध्ये कान्हा आणि सखी या दोघांचा लग्न सोहळा पार पडलाय. विकीच्या तावडीतून सोडून कान्हाने सखीला घरी आणलं. त्यानंतर सखी आणि कान्हा या दोघांचे सगळे लग्न सोहळे पूर्ण झाले. लग्नात जे काही विधी असतात, मग ती वरमाला असो, मंगळसूत्र घालणं असो, भांग भरणं असो किंवा त्यानंतर सात फेरे घेणं असो, कान्हा आणि सखी या दोघांच्या लग्नाचे सगळे विधी एकदम सागर संगीत पार पडले आणि दोघांचंही लग्न झालंय. मग हा सीन खूपच भारी होता, खूपच क्यूट होता, जो पाहताना तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कान्हा हा सखीला घेऊन आपल्या बाईकपर्यंत येतो. सखी कान्हाला म्हणते, कान्हा आज जर तू नसता तर माझं काय झालं असतं. खरंच तू आज मला वाचवलंय, माझा जीव वाचवलाय, माझी अब्रू वाचवली. कान्हा सखीला म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जोपर्यंत मी तुमच्याबरोबर आहे तोपर्यंत तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. तर सखी म्हणते, खरंच तू तुझं वचन पूर्ण केलंय, आज तू होतास म्हणून मी वाचले. सखीच्या डोळ्यात पाणी येतं. कान्हा तिचे डोळे पुसतो. सखी म्हणते, खरंच तुझ्यासारख्या मुलाबरोबर माझं लग्न होतंय ना, मी खूप भाग्यवान आहे. तर कान्हा म्हणतो, आज नाही रडायचं, आज आपलं लग्न आहे ना, चला आता आपण जाऊया. असं म्हणून कान्हा बाईकवर बसतो आणि किक मारतो, पण त्याची बाईकच सुरू होत नाही. तेव्हा सखी त्याला विचारते, आज तुमच्या बाईक बाई पुन्हा रुसल्या की काय? कान्हाला आठवतं की जेव्हा या दोघांचं लग्न झालेलं नव्हतं आणि कान्हा सखीला सोडायला निघाला होता तेव्हा सखी सदन चाळीबाहेर सखी असंच बोलली होती. तर कान्हा म्हणतो, हो असंच वाटतंय, बाईक बाई आज रुसल्या आहेत. सखी ही चक्क कान्हाच्या बाईकला किक मारते आणि एका किकमध्येच तिची बाईक सुरू होते. कान्हा आणि सखीला खूप आनंद होतो. सखी कान्हाच्या मागे बसते, तर कान्हा हा त्यांच्या पहिल्या भेटीसारखं आपल्या शेल्याने सखीला स्वतःला बांधतो. सखी त्याच्या खांद्यावर हात ठेवते. त्यानंतर कान्हा हा हेल्मेट घालतो. दोघे एकमेकांकडे खूप प्रेमाने विश्वासाने पाहतात. सखीला आता कान्हावर पूर्ण विश्वास असतो. कान्हा हा आपला परफेक्ट जोडीदार आहे. तो आपल्यावर प्रेमही करतो, तो इमानदार आहे, प्रामाणिक आहे, चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आयुष्यभर आपली साथ देईल, प्रत्येक संकटातून आपल्याला वाचवेल असा विश्वास तिला पटलेला असतो. आणि हे दोघेही घराकडे यायला निघतात. तर इकडे सरकारच्या बंगल्यामध्ये सगळे सखी आणि कान्हाची वाट पाहत असतात. सखी आणि कान्हा परत कधी येणार ही सर्वांना काळजी वाटत असते. गौतम खूप चिडतो आणि सरकारला म्हणतो, कसली आई आहेस तू, येथे फक्त वाट पाहत बसलीये का? स्वतःच्या मुलीला वाचवण्यासाठी, परत आणण्यासाठी तू काही प्रयत्न करणार आहेस की नाही?
सरकार काही बोलणार इतक्यात सखी आणि कान्हा तेथे पोहोचतात. सखीला पाहून सर्वांनाच आनंद होतो. तर सखी ही गौतमला म्हणते, काका तू या बाईकडून अपेक्षा करतोय का? या बाईने आजपर्यंत कधी माझी काळजी घेतलीये आणि ही बाई माझी काळजी करेल, मला घरी आणण्यासाठी काही प्रयत्न करेल अशी भाबडी अपेक्षा मी नाही ठेवलीये, त्यामुळे तू सुद्धा नको ठेवू. सखीला पाहून गौतमला खूप आनंद होतो. तो सखीजवळ येतो आणि विचारतो, बबडू तू ठीक आहेस ना? त्या विकीने तुला काही केलं नाही ना? त्या विकीने खरंच तुला किडनॅप केलं होतं का? सखी सांगते, हो काका, आणि मला आता बाहेरच्याने दिलेल्या दुःखाचं काय नाही वाटत, कारण घरच्या लोकांनीच, माझ्या स्वतःच्या आईनेच मला इतकं दुःख दिलंय ना की बाहेरच्या लोकांची मी काय तक्रार करायची. हे ऐकून सखीला खूप राग येतो. मीनाक्षी, उर्मिला, परशुराम सुद्धा खूप चिडतात. तर सखी ही दाभाडे मावशीला म्हणते, दाभाडे मावशी, तुम्ही मला माझ्या स्वयंवराच्या वेळेस सांगितलं होतं की एखाद्या प्रामाणिक, खऱ्या आणि प्रत्येक संकटात तुला वाचवणाऱ्या मुलाशी लग्न कर, आणि मला खूप अभिमान वाटतोय की माझी निवड कान्हा आहे. आज एवढ्या मोठ्या संकटात मी अडकले होते आणि फक्त एकच व्यक्तीने माझी साथ दिली, मला वाचवलं, आणि तो म्हणजे माझा नवरा कान्हा. त्याने माझ्यासाठी एवढं सगळं केलं. खरंच मी खूप नशीबवान आहे की त्याच्यासारखा चांगला जोडीदार मला मिळालाय. आणि ती काकाला सांगते, काका खरंच तुम्ही सुद्धा मला म्हणाला होतात की कान्हा चांगला मुलगा आहे, तेव्हा मला ते पटलं नव्हतं, पण आता मला ते पटतंय. कान्हा माझ्यासाठी एकदम परफेक्ट चॉईस आहे आणि त्याच्याशी माझं लग्न होतंय याचा मला खूप आनंद झालाय. हे ऐकून सरकार चांगलीच खुश होते. ती टाळ्या वाजवते आणि म्हणते, झालं झालं ना तुझ्या मनासारखं, मग चल आता लग्नाचा मुहूर्त टळून जाईल, लग्नाला उभी राहा. तर सखी सरकारला म्हणते, सरकार तुम्हाला घाई करायची गरज नाहीये, कारण या लग्नाची घाई मलाच झालीये. कान्हासारख्या चांगल्या प्रामाणिक मुलाशी लग्न करून मी तुमच्या या वाड्यातून, तुमच्या पिंजऱ्यातून कायमची सुटणार आहे. त्यामुळे मलाच त्याच्याशी लग्न करण्याची खूप घाई झालीये, तुम्ही घाई करण्याची काहीच गरज नाहीये. दाभाडे मावशी म्हणते, चला मग लग्न सोहळ्याला सुरुवात करूया, मुहूर्त टाळायला नको. कान्हा आणि सखी हे दोघेही स्टेजवर उभे राहतात. त्या दोघांमध्ये अंतरपाट असतो आणि मग मंगलाष्टकांना सुरुवात होते. सखी कान्हाकडे खूप प्रेमाने हसून लाजून पाहत असते, पण कान्हा मात्र टेन्शनमध्ये असतो, कारण लग्न झाल्यानंतर मी सखीचा सगळ्यात मोठा विश्वासघात करणार आहे हे त्याला माहीत असतं. सखी आता खुश आहे, तिला मी इमानदार, प्रामाणिक, चांगला वाटतोय, पण जेव्हा तिला माझं सत्य कळेल की मी सरकारचा माणूस आहे, सरकारच्या सांगण्यावरून ती चिडेल, हाच विचार करून तो खूप दुःखी असतो. सरकार मात्र चांगलीच खुश असते, कारण तिच्या मनासारखं होत असतं. कान्हाशी सखीचं लग्न होतंय म्हणून तिला आनंद झालेला असतो. मंगलाष्टकं पूर्ण होतात. त्यानंतर गुरुजी या दोघांनाही एकमेकांच्या गळ्यात हार घालण्यास सांगतात.
सगळ्यात आधी सखी कान्हाकडे ही वरमाला पकडते. कान्हा खाली झुकतो, सखी त्याच्या डोक्यामध्ये ही वरमाला घालते आणि खूप खुश होते. ती कान्हाकडे प्रेमाने, विश्वासाने, आनंदाने पाहत असते. सरकार सुद्धा जोरजोरात टाळ्या वाजवते, कारण तिच्या मनासारखं झालेलं असतं. घरातील सगळेच खुश असतात, दाभाडे मावशीही खुश असतात. त्यानंतर कान्हा हा सखीजवळ ही वरमाला पकडतो तेव्हा सरकारच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा असतो. पहिल्यांदाच सरकारला मन भरून हसताना आपण पाहू. ती खूप खुश असते. कान्हा सखीच्या गळ्यात ही वरमाला घालतो आणि सरकारकडे पाहतो. सरकार त्याला इशारा करते, हे सगळं असंच करायचंय तुला. सखी कान्हाकडे प्रेमाने पाहत असते. कान्हा सुद्धा तिच्याकडे हसून पाहतो. सखीला खूप आनंद झालेला असतो. ते भूतकाळातील क्षण आठवतात आणि ती विचार करते, आज माझ्या सखीचं लग्न आहे, एव्हाना मंगलाष्टकच सुरू झाली असतील. असं म्हणतात ना की आईने मंगलाष्टकच सुरू असताना ती ऐकू नयेत, मुलीसाठी ते चांगलं नसतं. म्हणूनच कदाचित साईबाबांनी मला माझ्या सखीपासून दूर ठेवलंय असं म्हणून ती साईबाबांना विनंती करते, प्रार्थना करते की माझ्या सखीचं ज्या मुलाशी लग्न होतंय तो एकदम प्रामाणिक असावा, खरा असावा, इमानदार असावा आणि त्याने माझ्या सखीला कोणतंही दुःख देऊ नये. तिची प्रत्येक दुःखातून, त्रासातून, संकटातून सुखरूप सुटका करावी. तेजस्विनी खूप दुःखी असते, पण तिच्या हातात काहीच नसतं. सरकारच्या कालकोठडीमध्ये ती अडकून पडलेली असते. तर इकडे सरकार मात्र चांगलीच खुश असते. कान्हा आणि सखीच्या लग्नाच्या पुढील विधींना सुरुवात झालेली असते. कान्हा आणि सखी एकमेकांकडे प्रेमाने पाहतात. गुरुजी विचारतात, मंगळसूत्र कुठे? कान्हा हे मंगळसूत्र दाखवतो तेव्हा मंगळसूत्र खूप सुंदर असतं. सखी कान्हाचं कौतुक करते. तर सरकारला आठवतं की कान्हाने हे मंगळसूत्र घेण्यासाठी माझ्याकडून ब्लँक चेक घेतला होता. तर कान्हा म्हणतो, हे माझ्या मेहनतीचं, माझ्या कष्टाच्या कमाईचं मंगळसूत्र आहे. हे ऐकून सरकार हसू लागते आणि म्हणते, माय फूट. पण कान्हाला आठवतं की त्याने सरकारने दिलेला ब्लँक चेक फाडून फेकून दिला होता आणि विचार केला होता, मंगळसूत्र तर मी घेणार पण स्वतःच्या पैशांमधून. आणि त्याने त्याची हीच इच्छा पूर्ण केलेली असते, स्वतःच्या पैशातून हे मंगळसूत्र खरेदी केलेलं असतं. तर इकडे सखी आणि कान्हा हे दोघे लग्नातले सगळे विधी पार पाडत असतात. गुरुजी, या मंगळसूत्रामध्ये हळद मला पडलाय. सखीसारख्या चांगल्या निरागस मुलीला मी फसवतोय, पण माझं उद्दिष्ट वेगळंय. मला सरकारला बर्बाद करायचंय आणि त्यासाठी मला हे करावंच लागणार आहे. सखी, मी तुझा विश्वासघात करतोय, त्यासाठी मला माफ कर, पण माझाही नाईलाज आहे. असं म्हणून कान्हा हा सखीच्या गळ्यात हे मंगळसूत्र घालतो. सखीला खूप आनंद होतो, तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. तर सरकारच्या डोळ्यात सुद्धा आनंदाश्रू येतात, कारण इतक्या वर्षांपासून तिची इच्छा पूर्ण झालेली असते. आता मी खरी सरकार बनणार, या प्रॉपर्टीची खरी मालकीण बनणार, म्हणून ती खुश होऊन टाळ्या वाजू लागते. सगळेच लोक टाळ्या वाजवतात.
त्यानंतर गुरुजी कान्हाला सखीच्या भांगेत कुंकू भरायला सांगतात. हा सुद्धा लग्न सोहळ्याचा महत्त्वाचा विधी असतो. कान्हा सखीच्या भांगेमध्ये कुंकू भरतो. सखी खूप खुश होते. आता कान्हाशी आपलं लग्न झालंय, कान्हा आपल्या आयुष्याचा जोडीदार बनलाय म्हणून तिला आनंद होतो. ती कान्हाकडे प्रेमाने पाहते. कान्हा सुद्धा तिच्याकडे विश्वासाने पाहत असतो. आणि मग लग्नातला पुढचा विधी, सात फेऱ्यांना सुरुवात होते. कान्हा सखीचा हात हातात घेतो तेव्हा सखीला आठवतं, दाभाडे मावशी आपल्याला म्हणाल्या होत्या की अशा मुलाशी लग्न कर जो प्रत्येक संकटात तुझी साथ देईल. आणि हे सात फेरे घेत असताना सखीला आठवतं की आजपर्यंत कान्हाने प्रत्येक संकटात आपली साथ दिलीये, कधीही त्याने आपल्याला एकटं पडू दिलं नाहीये. कान्हा किती चांगला आहे, किती प्रामाणिक आहे, इमानदार आहे आणि माझ्यासाठी प्रत्येक संकटात तो लढत असतो हे तिला आठवतं. आणि हे दोघेही एकानंतर एक सात फेरे घेत असतात. प्रत्येक फेरीबरोबर ते एक वचन घेतात, एकमेकांना साथ देण्याचं, आयुष्यभर एकमेकांबरोबर राहण्याचं, एकमेकांची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं आणि कधीही एकमेकांना न दुखावण्याचं. कान्हाने आजपर्यंत आपल्यासाठी काय काय केलंय हे सगळं सखीला आठवतं. ती कान्हाकडे एकदम प्रेमाने हसून पाहत असते. हे लग्न ती खूप एन्जॉय करत असते, कारण तिला कान्हा खरंच इमानदार आणि चांगला मुलगा वाटत असतो. तर सरकारच्या मनात मात्र मन में लड्डू फुटा अशीच भावना असते. सखी आणि कान्हाचं लग्न होतंय म्हणजे आता सखीकडून कागदपत्रांवर सही घ्यायची आणि संपूर्ण प्रॉपर्टीचं मालक बनायचं असंच तिने ठरवलेलं असतं. एकानंतर एक सखी आणि कान्हा हे दोघेही सात फेरे पूर्ण करतात आणि त्यानंतर गुरुजी अनाउन्समेंट करतात की सखी आणि कान्हा या दोघांचा लग्न सोहळा पार पडला आहे. सगळेजण जोर जोरात टाळ्या वाजू लागतात, खूप खुश असतात. सखी आणि कान्हा एकमेकांकडे प्रेमाने पाहतात. सखीच्या मनात मात्र खूप आनंद झालेला असतो. चाळीतील लोक सुद्धा खूप खुश असतात. थोड्या वेळानंतर सखीच्या पाठवणीला सुरुवात होते. सर्वात आधी सखी आणि कान्हा परशुराम आणि मीनाक्षीचा आशीर्वाद घेतात. हे दोघेही तिला आशीर्वाद देतात. मग सखी आणि कान्हा गौतम आणि उर्मिला जवळ येतात. ते या दोघांचा आशीर्वाद घेतात. गौतम इमोशनल झालेला असतो, सखीलाही रडू येतं. गौतम तिला समजावून सांगतो, आता तू सासरी चालली ना, मग एकदम खुश राहा, कान्हा तुला नक्कीच खुश ठेवेल. हे दोघेही कुल्फीजवळ येतात. तर कुल्फीला सखी म्हणते, मी तुला खूप मिस करेल. कुल्फी तिला सांगते, दीदी तू काळजी करू नको, मी तुला भेटायला येईन ना सखी सदन चाळीमध्ये. आणि ती कान्हाला म्हणते, जीजू माझ्या बहिणीला कोणताच त्रास देऊ नका, नाहीतर मी तुमच्यावर रुसून बसेल. सगळे हसू लागतात. सखी कुल्फीला घट्ट मिठी मारते. दोघींच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते एकमेकांचे डोळे पुसतात. त्यानंतर कान्हा आणि सखी सरकारजवळ येतात. सखी तशीच उभी राहते.
कान्हा सखीला इशारा करतो की सरकारचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर सखी म्हणते, कान्हा आशीर्वाद घेऊन काही फायदा नाहीये, कारण मला या बाईकडून काही आशीर्वाद मिळेल, शुभेच्छा मिळतील अशी अपेक्षाच नाहीये. हे ऐकून सरकारला खूप राग येतो. तर सखी म्हणते, सरकार आज मी तुमच्या तावडीतून मुक्त झालीये, माझ्या हक्काच्या माणसाबरोबर माझ्या आवडत्या ठिकाणी सखी सदन चाळीत चाललीये, जेथे मला सगळा आनंद, सगळी सुख मिळतील आणि खरं सांगायचं ना तर तुमच्यासारखी आई ही जगात कोणालाही मिळू नये अशीच मी देवाला प्रार्थना करते. हे ऐकून सरकारला खूप राग येतो, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आजपर्यंत सखीने मनात जे काही साठवलेलं असतं ती ते सगळं बोलते की तुमच्यासारखी आई जगात कोणालाही मिळायला नको. आजपर्यंत तुम्ही मला खूप त्रास दिलाय, माझ्या मनाचा, माझ्या इच्छांचा कधीच विचार केला नाही, जे तुम्हाला हवंय तेच तुम्ही केलंय आणि अशी आई कोणालाही मिळायला नको अशी आगपाखड सखी करत असते आणि सरकार तिच्याकडे रागारागाने पाहत असते. सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी कान्हाचा हात हातात घेणार आणि सरकारच्या नाकावर टिचून सरकारला सांगणार की मी आता माझ्या हक्काच्या माणसाबरोबर माझ्या आवडीच्या ठिकाणी निघालीये. सरकार तिला म्हणेल जातो नाही येतो असं म्हणावं, पण सखी काही न ऐकता कान्हाबरोबर घराबाहेर पाऊल ठेवणार आणि गाडीच्या सनरूफ बाहेर येऊन सगळ्यात मोठा धक्का देणार. कान्हाने आपला विश्वासघात केला म्हणून सखी खूप दुःखी होईल आणि रडू लागेल. कान्हाला सुद्धा वाईट वाटणार. मग आता पुढील ट्विस्ट नेमका काय हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.